नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे चॅनेलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज काही माहिती देण्यासाठी, काही आनंदाच्या गोष्टी सांगण्यासाठी आणि काही सल्ले देण्यासाठी हा व्हिडिओ. तर पहिला आनंदाची गोष्ट घेतो. तर आनंदाची गोष्ट म्हणजे पहिला एक दिव्यांगांना STमध्ये आरक्षण मिळालेलं आहे आणि तसा GR 2 September 2024 रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. तर ते आरक्षण म्हणजे काय, दिव्यांगांना आरक्षित सीट ठेवण्यात आलेल्या आहेत आता. म्हणजे रेल्वे जशा होत्या तशा बसेसमध्ये पण असतील आता. तर ते मग सगळ्या बसेसमध्ये म्हणजे स्लीपर, मिनी स्लीपर आणि सीटर या सगळ्या तिन्ही प्रकारच्या बसमध्ये ती सुविधा देण्यात आलेली आहे. त्याचा GR जर तुम्हाला हवा असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये जर मला लिंक देता आली तर ते मी लिंक देईनच. तर हे आनंदाची गोष्ट आहे. आणि जर समजा तुम्हाला तिथं त्या सीटवरती, आपल्या आरक्षित सीटवरती समजा कोणतरी दुसरं बसलं असेल, दुसरं म्हणजे नॉर्मल व्यक्ती, लेडीज ऑर जेंट्स, तर ते बसलं असेल तर त्याच्या तिथं तुम्हाला बसायचं असेल तर तुम्ही ड्रायव्हरला किंवा कंडक्टरला सांगून तुम्ही तिथं त्यांना उठवून तुम्ही तिथं जाऊन बसू शकता. हे एक त्या GRमध्ये उल्लेख केलेला आहे. याच्यासोबत दुसरी एक गोष्ट म्हणजे ज्या काही पूजा खेडकरचा मामला चालू होता आत्तापर्यंत, तर ते पूजा खेडकरच्या मामल्यामध्ये एक घटना घडली किंवा एक निर्णय आलेला आहे. तो निर्णय म्हणजे पूजा खेडकरचं दिव्यांग प्रमाणपत्र हे रद्द करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे खूप खूप अभिनंदन सगळ्यांचंच दिव्यांगांचं, कारण का तिच्यामुळे एक खऱ्या दिव्यांगाला त्या जागेपासून, त्या IAS बनण्यापासून मुकावं लागलं होतं किंवा वंचित राहावं लागलं होतं, तर ते आता ते शक्य होणार आहे. त्याच्यामुळे ही एक आनंदाची गोष्ट. त्याच्यासोबतच जवळजवळ आपल्या महाराष्ट्रात 300 ते 350 ते 400 नकली दिव्यांग असल्याचा शक्यता आहे. म्हणजे संशयित दिव्यांग आहेत, जे संशयित दिव्यांग दिव्यांग कोट्यातून सरकारी नोकरी करतायत, मग त्यांच्यावरतीही त्यांची चौकशी किंवा त्यांची तपासणी, फेर तपासणी आणि त्यांच्या कागदपत्रांची परत एकदा चौकशी करण्याचे आदेश दिव्यांग मंत्रालयाने दिलेले आहेत. ही एक आनंदाची गोष्ट आहे की जर त्यातून समजा नकली दिव्यांग किंवा पूजा खेडकरसारखा प्रकार करून जर तिथं ते नोकरी करत असतील तर तिथले त्यांचंही पद रद्द होणार आणि तिथं खऱ्या दिव्यांगाला वर्णी लागण्याची संधी आहे. हे झालं. परत याच्यासोबतच मी एक नम्रतेची विनंती करेन आपल्या महाराष्ट्रातलं दिव्यांग मंत्रालय असेल किंवा केंद्रातलं, की जसं तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करणार आहात तसंच त्यांना सपोर्ट करणाऱ्यांच्यावरती कारवाई व्हावी. म्हणजे त्यांना ते सर्टिफिकेट अप्रुव्हल करणारे डॉक्टर असतील, अधिकारी असतील किंवा त्यांना नोकरीवरती पास का म्हणजे नोकरीवरती घेताना त्यांनी ज्यांनी कोणी डॉक्युमेंट चेक केला आणि त्यांनी म्हणजे गृहीत धरलं की ते खरेच दिव्यांग आहेत, तर त्यांच्यावरतीही कारवाई व्हावी आणि त्यांचेही लायसन्स रद्द व्हावेत. फक्त त्यांच्यावरती कारवाई न होता त्यांचे लायसन्स रद्द व्हावेत आणि हे जे कोणी डुप्लिकेट जर त्यात आढळून आले तर त्यांचं सर्टिफिकेट पूजा खेडकरसारखं हँडिकॅप सर्टिफिकेट रद्द करण्यात यावं.
माझी केंद्राला ही विनंती होती की पूजा खेडकरवर फक्त कारवाई केलीत तुम्ही किंवा पूजा खेडकरचं दिव्यांग प्रमाणपत्र जसं रद्द केलं तसंच तिला ज्या त्या 3 हॉस्पिटलमधून तिला जे सर्टिफिकेट मिळालं होतं तर ते सर्टिफिकेट अप्रुव्हल करणाऱ्या डॉक्टरांच्यावरती कारवाई व्हावी, त्या अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई व्हावी. तिला ज्या वेळेला जॉब तिचा इंटरव्ह्यू होता त्यावेळेला तिला सपोर्ट करणाऱ्यांनाही किंवा तिच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या, तिनं डॉक्युमेंट जमा केले नसतानाही तिच्या कागदपत्रांच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्यांच्यावरतीही कारवाई व्हावी आणि त्यांचं लायसन्स रद्द व्हावं, जेणेकरून त्या डॉक्टरांचं किंवा त्या अधिकाऱ्यांचं लायसन्स ज्यावेळेला रद्द होतील त्यावेळेलाच ती कीड थांबली जाईल. कारण जर तुम्ही सस्पेंड केला किंवा त्यांची बदली जर दुसरीकडे केला तर ते दुसरीकडे जाऊन हीच कृती करतील. मग या कृतीपासून थांबवण्यासाठी त्यांचं लायसन्स रद्द करणं असेल, त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करणं असेल किंवा त्यांना शिक्षा देणं असेल, या 3 गोष्टी आपण करू शकता. त्याच्यामुळे या 3 गोष्टी आपण करायला पाहिजेत. आता अजून एक म्हणजे दिव्यांग मंत्रालयाने एक नंबर जाहीर केलेला आहे, जारी केलेला आहे, म्हणजे जेणेकरून तुमच्या निदर्शनास जर कोणी दिव्यांग नकली असेल, नकली दिव्यांग असून सुद्धा तो पेन्शनची लाभ घेणे असेल किंवा शासकीय योजनांचा लाभ असेल किंवा सरकारी कर्मचारी बनून राहायला असेल दिव्यांग कोट्यातून, तर त्यांच्यावरही तुम्हाला कारवाई व्हावीशी वाटते किंवा ते सरकारच्या निदर्शनास दाखवून द्यावंसं वाटते तुम्हाला, तर तुम्ही एक काम करू शकता. तुमचं माहिती किंवा तुमचं नाव कुठेही बाहेर येणार नाही की तुम्ही फोन करून सांगितलं अमुक या व्यक्तीबद्दल की हा नकली आहे म्हणून, असं तुमचं कुठेही नाव येणार नाही. फक्त तुम्ही त्यांना व्हॉट्सअप करून सांगायचं आहे. व्हॉट्सअप नंबर काय आहे तो लिहून घ्या, 91 91 58 27 84 84 हा नंबर आहे. 9158278484 हा नंबर आहे. या नंबरवरती व्हॉट्सअप करायचं. जी व्यक्ती तुम्हाला नकली वाटते, दिव्यांग, नकली दिव्यांग वाटते, त्या व्यक्तीचं नाव, त्या व्यक्तीचा पत्ता, त्या व्यक्तीचा जिल्हा, तालुका सांगून तुम्ही तिथं त्याच्यावरती एक कारवाई करण्यासाठी तुम्ही मदत करू शकता. तर ही एक माहिती होती. अजून आनंदाची गोष्ट म्हणजे ही एक चांगला उपक्रम राबवण्यात आलेला आहे. पण अजून एक गोष्ट की माझ्या व्हिडिओवर असू दे किंवा इतरांच्या व्हिडिओजवर कमेंट्समध्ये म्हणा किंवा सोशल मीडियावरती म्हणा किंवा फेसबुक, इंस्टाग्राम कुठेही पोस्ट करताय, काय करतात की ती व्यक्ती राजकीय हेतू ठेवून करतीये, ती व्यक्ती म्हणजे बच्चूभाऊ. आपण एकच म्हणजे सरळ क्लिअर बोलूया, आपण आपलं चॅनलच क्लिअर बोलतेला आहे, त्याच्यामुळे आपण क्लिअर बोलूया. कारण मी विकलांगांचा आवाज ह्या जे कोणी आहेत, जे कोणी माझे व्हिडिओ बघतात तर ते माझ्या परिवारातील आहेत असं मी समजतोय. त्याच्यामुळे मी परिवारातील लोकांशी बोलताना मला कुठलीही आडीवेडी घ्यायची गरज नाही आहे.
तर एक ठराविक काही दिव्यांग कमेंट करतात, म्हणजे काही व्ह्युअर्स कमेंट्स करतात आणि काही व्ह्युअर्स चुकीचे कमेंट करतात. तर ते चुकीचे कमेंट्स करणाऱ्यांना मला सांगायचं आहे की असे चुकीचे कमेंट्स करू नका. तुम्ही कुठली तरी एक नजरिया घेऊन जर तुम्ही कमेंट्स करत असाल तर ती नजर पहिला बदला तुमची, किंवा नजर दुसऱ्या नजरेने बघायचा प्रयत्न करा. जसं आपण उजव्या डोळ्याने बघतो तसं डाव्या डोळ्याने बघण्याचा प्रयत्न करा. कारण कसं होतंय, आपण ज्याला बोलत असतो त्याला काय चूक आणि काय बरोबर हेही पाहिलं पाहिजे. कारण काय होतंय की ती व्यक्ती करतीये तर ना ती व्यक्ती प्रयत्न तरी करते, आपल्याला जमणार आहे का प्रयत्न ते, बरं आपल्याला जमलेत का प्रयत्न ते, आपण केलंय का प्रयत्न ते, असे करणार आहोत का, हे सगळे प्रश्न तुम्ही स्वतःला एकदा विचारून बघा की आपल्याला जमणार आहे. ती जमत असेल. आता मला एक सांगा, त्या व्यक्तीला दिव्यांगांना 6000 पेन्शन झाल्यावर त्या व्यक्तीचा स्वतःच्या वैयक्तिक जीवनात काय फायदा आहे? ST प्रवास फ्री झाला दिव्यांगांना तर त्या व्यक्तीला वैयक्तिक जीवनात काय फायदा आहे? बच्चूभाऊंना रेशन कार्ड, पिवळं रेशन कार्ड दिव्यांगांना किंवा अंत्योदय शिधापत्रिका मिळाल्यामुळे त्या व्यक्तीला काय फायदा आहे? या तीनच गोष्टी झाल्या. लोन दिव्यांगांचं जे काही कर्जमाफी झाली तर त्या व्यक्तीला काय फायदा आहे? आरक्षणात वाढ झाली त्या व्यक्तीला काय फायदा आहे? बरं तुम्ही म्हणाल आता मतदानात फायदा आहे, मतदान मिळणार आहे की त्याला. अरे पण बाकीचे जे कोणी आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, यांनाही तुम्ही मतदान करताच ना रे, करताच ना. मग त्यांनी केव्हा तुमची बाजू घेतली आहे? त्यांनी तुमच्याबद्दल किंवा तुमच्यासाठी एक तरी शब्द विधानसभेत असू दे, लोकसभेत असू दे किंवा कुठल्याही भाषणात बोललेलं आहे का? याचं मला उत्तर द्या पहिला, की दिव्यांगांचे हाल होत आहेत, दिव्यांगांना पेन्शन वाढ झाली पाहिजे, दिव्यांगांना प्रवास सूट झाला पाहिजे, अशा एक तरी आमदारांनी खासदारांनी बोललेलं तुम्हाला मला दाखवून द्या पहिला, मग सांगा तुम्ही. मग समजा ती व्यक्ती आपल्याला एवढं सारं देत असेल तर आपण एक मतदान देऊ शकत नाही त्या व्यक्तीला. बरं द्यायची इच्छा नसेल ना तुम्हाला तर राहू दे ना. जर तुम्हाला चांगलं बोलायला जमत नसेल तर वाईट तरी बोलू नका ना. वाईट का बोलताय? काय मिळतंय यातून? यातून आपल्याला काय मिळतंय? काहीच नाही. मग वाईट तरी नका ना बोलू. कशाला बोलायचं वाईट उगाचच? त्यामुळे उगाचच चुकीचं काहीतरी बडबडू नका, बोलू नका उगाचच. कारण का आपण चुकीचं ठरतोय तिथं, तो ऐकणारा चुकीचं ठरत नाही, बोलणारा चुकीचं ठरतोय, एवढं लक्षात ठेवा. ही एवढीच कळकळीची विनंती करेन की कुठलंही उगाच कसा एका बाजूने विचार न करता, म्हणजे फक्त एकाच डोळ्याने विचार न करता दोन्ही डोळ्याने बघून विचार करा आणि मगच एखाद्याबद्दल काहीतरी कमेंट पास करत चला. ही कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.